ज्येष्ठ अभिनेत्री Vandana Gupte आणि भारती आचरेकर या दोघी सख्या बहिणी. चित्रपट, नाटक, मालिका विश्वात यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सुप्रसिद्ध गायिका Manik Varma यांच्या या लेकी. Manik Varma यांना Vandana Gupte, भारती आचरेकर, अरुणा जयप्रकाश आणि राणी वर्मा या चार मुली आहेत. कलाविश्वातील सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका Manik Varma यांचा सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शंभरावा वाढदिवस होता आणि याच निमित्ताने Manik Varma यांच्या लेकीने म्हणजेच अभिनेत्री वंदना गुप्तेने शंभराव्या वाढदिवसानिमित्त एक खास पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये वंदना यांनी लिहिलं आहे की मम्मी काय बोलू, तुझ्या आठवणीशिवाय एकही दिवस नाही गेला. तुला जाऊन इतकी वर्ष झाली हे खरंच नाही वाटत. तुझी उणीव हीच तू सभोवताली असल्याची जाणीव. आम्हीच नाही तर अख्खा महाराष्ट्र अजूनही तुझ्या लढीवाळ स्वरांमध्ये झोके घेत असतो. तुझं स्वर शताब्दी वर्ष साजरं करण्यासाठी आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय, पण तुझा संगीताचा प्रवास एवढा मोठा आहे की आम्ही कमीच पडणार हे नक्की. तुझ्या आयुष्याचे प्रवास वर्णन करणारे माणिक मोती हे पुस्तक आणि तुझ्या करिअरचं वर्णन करणारा माणिक मोती हा ऑडिओ, व्हिडिओ तसंच म्युझिकल क्लासिक कार्यक्रम शिवाय हसले मणी चांदणे हा म्युझिकल शो असे अनेक शोज आम्ही करणार आहोत. तुम्ही दोघांनी वरून सगळे कार्यक्रम बघा. तुमचे उत्तम संस्कार आम्हाला योग्य दिशा दाखवतातच. असेच भरभरून आशीर्वाद द्या. तुमच्या प्रेमाची सावली अशीच राहू दे, म्हणजे आमचा पुढचा खडतर प्रवास सुखकर होईल. मम्मी, आज तुझा शंभरावा वाढदिवस. मम्मी, तुला शंभर वेळा शुभेच्छा आणि दोघांनाही खूप प्रेम आणि वाकून नमस्कार. तुमच्या मुली भारती, अरुणा, वंदना आणि राणी. आई तुझी आठवण येते, सुखद समृद्धीच्या कल्लोळाने काळीज का जळते, असं म्हणत Vandana Gupte यांनी ही पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमधून Manik Varma यांच्या स्वर शताब्दी वर्षानिमित्त आम्हाला जमेल तेवढं सगळं करू म्हणत आपल्या आईला दोघींनी शुभेच्छा दिल्यात.
आमची आई खरंच म्हणजे एवढी मोठी गायिका, पण तिने तिचं बालपण इतकं जपलं होतं. दे ना मला पाहिजे असं ती मोठी झाल्यावर सुद्धा म्हणायची. तिला ते ॲक्च्युली गेली त्याच्या आधी पंधरा दिवस मायकेल जॅक्सन इथे आला होता शो करायला, आणि माझे मिस्टर त्याची केस चालू होते इकडचे, त्यामुळे मायकेल जॅक्सनने आम्हाला खास जवळजवळ अठरा का वीस तिकीटं पाठवून दिली होती, तुम्ही या म्हणून.
हं. हो. हो.
आणि त्यांनी पार्टी ठेवली होती ओबेरॉयला, त्यात चार कुटुंब बोलवले, त्यात मी आणि शिरीष पण गेलो होतो.
हां.
तर त्यांनी छान सीट्स दिल्या होत्या.
हं, हं.
तर तिला फार इच्छा होती, आल्याबरोबर तिला ते गर्दीत आम्हाला न्यायचं नव्हतं, आल्याबरोबर तिने विचारलं काय झालं, कसा गायला तो.
हां.
म्हणजे तिला सगळ्या प्रकारची गाणी ऐकायची, खाण्याची आवड, गप्पा मारण्याची आवड, लहान मुलांची आवड, ते बालपण तिने कायम जपलं.
पाडाला पिकला आंबा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, कौसल्येचा राम, घननिळा लडीवाळा यांसारखी अनेक गाणी जी आजही आपण ऐकतोय. तुम्हाला Manik Varma यांचं कोणतं गाणं आवडतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.